Hi guys, so आजचं आजचं रील आहे आपलं येस आणि नो आन्सर संबंधी. सो जर तुमच्याकडे क्विक क्वेश्चन असेल तर पटकन तो क्वेश्चन टॅरोट कार्डला ह्या चार विचारा. ह्या च- चारपैकी कोणतंही एक टॅरोट कार्ड सिलेक्ट करा आणि आपण बघूया ह्याचा आन्सर आपल्याला काय मिळतं आहे. ठीक आहे. सो ज्यांनीही ज्यांनीही कार्ड नंबर वन सिलेक्ट केलं असेल त्या प्रश्नाचा आन्सर आहे नो. टू ऑफ स्वॉर्ड सांगताय की तुम्हाला सध्या त्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते मिळवण्याची घाई करू नका आणि त्याबद्दल जरा थोडा जास्त विचार करा, थोडा जास्त अभ्यास करा. ठीक आहे. ज्यांनी पण पाईल नंबर टू सिलेक्ट केला आहे त्यांच्यासाठी आन्सर आहे नाईन ऑफ कप्स. येस, तुमच्या प्रश्नाचं आन्सर आहे येस. डेफिनेटली जो पण तुमचा प्रश्न आहे प्लीज गो अहेड, त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. ठीक आहे. ज्यांनी पण चूज केलं आहे कार्ड नंबर थ्री त्यांच्यासाठी आहे judgement card. So judgement कार्डसुद्धा पॉझिटिव्ह आउटकम दाखवतो आहे. सो तुम्हाला जो पण डिसिजन घ्यायचा आहे तो त्यासाठी तुमचं कार्ड सांगते येस, गो अहेड. आणि लास्ट कार्ड नंबर फोर्थ सांगता आहे queen of swords. Okay, queen of swords तुम्हाला दाख सांगते की तुम्हाला क्लिअर क्लिअर ती क्लिअरली डेफिनेटली हे तुम्हाला आन्सर मे बी सांगते, पण मला असं वाटतं हे आन्सर येस आहे. ठीक आहे, कारण तुम तुमच्याकडे त्या प्रश्नाची क्लॅरिटी लवकरच येणार आहे. सो त्यामुळे तुम्हाला आन्सर घेताना खूप इझी होणार आहे. पण सध्या तरी कार्ड नंबर फोर सांगते येस. सो तुम्हाला जर ही अशी रिडिंग्स आवडत असेल तर डेफिनेटली माझ्या चॅनलवर अजून वेगळ्या वेगळ्या विषयांबद्दल मी व्हिडिओज अपलोड केले आहेत, ते जरूर बघा. आणि thank you so much for watching. Bye bye.